बचाव रॅलीच्या निमित्तानं संपूर्ण akole तालुक्यात अमितजी भांगरे यांच्या नेतृत्वाखाली जी काही जनजागरण यात्रा आम्ही काढलेली आहे, त्यातून केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार हे गरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, युवक यांच्या विरोधामध्ये कसं काम करतंय आणि दिवसेंदिवस या देशामधली, राज्यामधली, जिल्ह्यामधली, तालुक्यामधली संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्था दिवसागणिक बिघडत चाललेली आहे. या देशामध्ये जे संविधान आहे, हे संविधान या देशाचं वैभव आहे, या देशाची अस्मिता आहे. आणि संविधान आहे म्हणूनच तुम्ही आणि आम्ही आहोत. संविधान आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी आजूबाजूला फिरता आहात. संविधान आहे म्हणून आपण मुक्तपणे जगतो आहोत. संविधान आहे म्हणून लोकशाही आहे. आणि तुमचं या ठिकाणी मुक्त वावरणं, गावामध्ये फिरणं, तालुक्याला जाणं, मुक्तपणानं बोलणं, मनात येईल तसं वागणं, याचं सगळं स्वातंत्र्य हे लोकशाहीच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये संविधानानं आपल्याला दिलेलं आहे. मग हे सगळं असं असताना तुम्ही म्हणाल, आम्ही तर मुक्तपणे जगतो, आम्ही रोज जेवतो, खातो, बाजार हाट करतो, पाहुण्या रवळ्यांक जातो, मग अशी काय परिस्थिती निर्माण झाली की ज्याच्यामुळं संविधान धोक्यात आलंय? मित्रांनो, या संविधानाच्या माध्यमातून आणि लोकशाहीच्या चौकटीतून आपल्या देशाचा कारभार चालतो, या ग्रामपंचायतीचा कारभार चालतो, तालुक्याचा कारभार चालतो, जिल्ह्याचा कारभार चालतो, राज्याचा कारभार चालतो. आणि ज्या वेळेला लोकशाहीमध्ये राजकारण नावाची एक प्रक्रिया आहे की ज्या प्रक्रियेमधून सत्ता आणि विरोध अशा प्रकारच्या दोन गोष्टी काम करतात. सत्ता ज्याच्या ताब्यामध्ये येते त्या सत्तेला विरोध करण्याचं काम हे विरोधकाचं असतं आणि विरोधकानं कोणत्याही प्रकारचा मद, मत्सर आणि द्वेष न ठेवता सत्ताधारी जिथं जिथं चुकतील त्या चुका दाखवण्याचं काम हे विरोधकाचं असतं. परंतु या देशामध्ये दिल्लीच्या गादीवर बसलेले नरेंद्र मोदी आणि अमित शहा महाराष्ट्रामध्ये बसलेले फडणवीस, अजित पवार आणि हे शिंदे हे काय म्हणतात? हे म्हणतात आम्ही जर चुकलो तर आम्हाला कोणी प्रश्न विचारायचा नाही, आम्ही जे करू ते लोकांनी निमूटपणे सहन करायचं, लोकांनी निमूटपणे ऐकून घ्यायचं, आम्ही म्हणू तसं तुम्ही वागायचं. अशा प्रकारची भूमिका केंद्रामधलं मोदी आणि राज्यामधलं फडणवीस सरकार सध्या काम करताना तुम्ही आम्ही पाहतो आहोत. काय परिस्थिती झालेली आहे आपल्या देशामध्ये आणि तुमच्या आमच्यामध्ये? तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, संविधान बचाव, यांच्या डोक्या बिक्यात काय फरक झालाय की काय? परंतु मित्रांनो, आमच्या डोक्यात फरकच झालाय. कारण उद्या काय होणार आहे याची चिंता आम्हा सगळ्यांना आहे, याची चिंता शरद पवारांना आहे, याची चिंता उद्धव ठाकरेंना आहे, याची चिंता बाळासाहेब ठाकरेंना आहे, याची चिंता राहुल गांधींना आहे. देशामध्ये राहुल गांधींनी पदयात्रा काढलेली तुम्हाला ठाऊक आहे. तुम्ही फक्त मोबाईलमध्ये पाहता, परंतु कोणत्याही टीव्ही चॅनलवर राहुल गांधींची पदयात्रा दाखवली जात नाही. का दाखवली जात नाही? कारण नरेंद्र मोदी आणि अमित शहा जे या देशाचे सर्वोच्च अशा प्रकारचे पदाधिकारी आहेत, त्यांनी देशामध्ये नव्या हुकुमशाहीचा उगम केलेला आहे, एक नवी हुकुमशाही जन्माला घातलेली आहे आणि ती हुकुमशाही असं सांगते आमच्या विरोधामध्ये जर राहुल गांधी पदयात्रा काढत असेल, भारत जोडो यात्रा करत असेल, तुमच्या आमच्या गरीब माणसांना एकत्र व्हायला सांगत असेल तर ते या देशामध्ये चालणार नाही. कोण म्हणतंय असं? नरेंद्र मोदी म्हणतायत, अमित शहा म्हणतायत, भारतीय जनता पार्टी म्हणतेय. हा देश हा लोकशाहीचा देश आहे. या देशामध्ये जाती आणि धर्माला काडीची किंमत नाही. या देशामध्ये किंमत आहे ती फक्त मानवतेला. या देशामध्ये आपल्या समाजात किंमत आहे ते फक्त आपल्या सगळ्यांच्या एकोप्याला. गोड्या गोविंदाला नांदण्यासाठी मोदी आणि शहांना हे नकोय. त्याला जातीय दंगली हव्यात, जाती जातीमध्ये भेद हवाय. म्हणून हा जो धोका आहे हा धोका आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. काय झालं या देशामध्ये मित्रांनो? शरद पवार सारखे माणसं जेव्हा तुमच्या आमच्या गरिबांचे अश्रू पुसतात, ज्या वेळेला शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन बोलतात, सुप्रिया सुळे असतील, पवार साहेब असतील किंवा त्यांच्या बरोबरीनं कोल्हे साहेब असतील, हे पार्लमेंटमध्ये म्हणजे संसदेमध्ये तुमच्या आमच्यासाठी भांडतात. ते काय म्हणतात? आमच्या शेतकऱ्याच्या कांद्याला बाजार मिळाला पाहिजे. मोदी काय म्हणतात? हे बोलायचं नाही. सुप्रियाताई काय म्हणते? सोयाबीनला माझ्या शेतकऱ्याला बाजार मिळाला पाहिजे. शहा काय म्हणतात? ते जमणार नाही.
शरद पवार काय म्हणतात? आमच्या समाजामध्ये भेद आणि भाव नसावा, प्रत्येक माणसाला स्वतंत्रपणे आणि गोड गोविंदाने नांदता आलं पाहिजे. मोदी आणि शहा काय म्हणतात? हे चालणार नाही. आणि जर तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणार असतील, जर तुम्ही विद्यार्थ्यांच्या हक्काच्यासाठी बोलणार असतील, जर तुम्ही युवकांच्या हाताला काम मिळावं त्याच्यासाठी बोलणार असतील, तर मोदी आणि शहा असं म्हणतात हे चालणार नाही. मग काय करणार? मग ते म्हणतात जर आमच्याबद्दल तुम्ही चकार शब्दाने काही बोलले आणि तुम्ही जर असं म्हणाले का शेतकऱ्याच्या शेतीला बाजार मिळाला पाहिजे, त्याच्या कांद्याला बाजार मिळाला पाहिजे, तर जे विरोध करतील त्यांना तिहार जेल. जे म्हणतील आमच्या युवक शेतकऱ्याच्या पोराच्या हाताला काय मिळाला पाहिजे, त्याची रोजीरोटी चालली पाहिजे, त्याच्या पायावर त्याला उभं राहता आलं पाहिजे, असं म्हणायचं नाही. असं जर म्हणले तर येरवडा जेल. म्हणून संविधान धोक्यात आहे. तुमचा आणि आमचा आवाज ज्या शेतकरी यातना भोगतायत, जे कोतुळ आणि परिसरातले शेतकरी कांदा बाराच्या भावामध्ये विकतायत, सोयाबीन बाराच्या भावामध्ये विकतायत, भुईमुगाच्या शेंगा बाराच्या भावामध्ये विकतायत, आज बाजार भरलेला आहे मित्रांनो. तुम्ही सगळ्या बाजाराचे साक्षीदार आहात. अरे जी बाजाराची पिशवी तुमच्या हातात आज आता आहे, ही पिशवी दहा वर्षापूर्वी दोनशे रुपयामध्ये भरत होती, ही पिशवी आज एक हजार रुपयामध्ये भरत नाही. एवढी महागाई वाढली. ज्या वेळेला दोनशे रुपयाची पिशवी भरत होती त्यावेळेला आमच्या टमाट्याला बाजार होते हजार रुपये झाली. आज आमची हजार रुपयात पिशवी भरत नाही, आमच्या टमाट्याला बाजार काय उकिरला बाराच्या भावात. आमचा शेतकरी म्हणतोय कांद्याला बाजार द्या, हे म्हणतात निर्यात बंद, जमणार नाही. आमचे शहरामधले जे काही श्रीमंत लोक आहेत यांना स्वस्तात मिळालं पाहिजे. ज्यांना दोन लाख रुपये पगार आहे त्यांना झोळ बसली नाही पाहिजे, त्यांना स्वस्तात मिळालं पाहिजे. बाराच्या भावात शेतकरी गेला तर चालेल, पण आमच्या शहरातला माणूस जगला पाहिजे. आमच्या विचाराच्या भांडवली विचाराचे जे श्रीमंत लोक आहेत हे जगले पाहिजे. तुम्ही मेले तर चालतील, अंबानी जगला पाहिजे. तुम्ही मेले तर चालतील, टाटा जगला पाहिजे. तुम्ही मेले तर चालतील, पण अदानी जगला पाहिजे. काय झालंय मित्रांनो आपल्या देशामध्ये? एवढी अस्वस्थता का पसरली आहे? काय परिस्थिती अशी ओढवली आहे की गरीब माणसं बेजार बनलेत? मित्रांनो, रोहित पवारांना तुम्ही ओळखता. रोहित पवारांनी एक मोर्चा काढला होता पुण्यावरून नागपूरपर्यंत, आणि त्या मोर्चामध्ये काय म्हणत होते ते? त्या मोर्चामध्ये ते म्हणत होते की आमच्या महाराष्ट्राच्या गरीब माणसाच्या तरुण पोराला त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याला नोकरी धंदा मिळाला पाहिजे, त्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला बाजार मिळाला पाहिजे. हे सांगत हे कुठे गेले होते? नागपूरला. नागपूरला फडणवीस, अजित पवार आणि शिंदे, महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन चालू होतं. या हिवाळी अधिवेशनमध्ये हा जाब विचारायला, तुमच्या आम्ही आमच्या गरीब माणसाचा हक्क विचारायला, तुमच्या आमच्या दुःख सांगायला रोहित पवार गेले होते नागपुरात. आणि नागपुरात गेल्यानंतर यांच्यावर लाठीचार्ज केला. तुम्ही आम्हाला प्रश्न विचारायचा नाही, गरीब मेले तर चालतील, पण फडणवीस, अजित पवार आणि शिंदे यांना कोणी जाब विचारायचा नाही. म्हणून काय केलं, दुसऱ्या दिवशी ज्या रोहित पवारांनी तुमची आमची बाजू घेतली त्या रोहित पवारांना ईडीची नोटीस काढली. मोदी आणि शहाक आणि फडणवीसांक एक हत्यार ईडी. आता त्या ईडीला काडी लावायची वेळ आलेली. या ईडीनं अटक शरद पवारला नाही होत, अटक रोहित पवारला नाही होत, अटक शिबू सोरेनच्या पोराला नाही होत, अटक उद्धव ठाकरेला नाही होत. त्यांच्यावर केस का केली जाते समजून घेतलंय का? केस याच्यासाठी केली जाते कारण ते तुमचे आणि आमचे प्रश्न घेऊन भांडतायत. ते म्हणतायत तुमच्या शेताला बाजार मिळाला पाहिजे, ते म्हणतात गरीबाच्या मुलाला काम मिळालं पाहिजे, ते म्हणतात गरीबाच्या मुलाला शिक्षण घेता आलं पाहिजे. म्हणून हा प्रश्न तुम्ही विचारायचा नाही. जर विचाराल तर तुम्हाला ईडीची नोटीस, तुमच्या चौकशा होतील. हेच रोहित पवारांच्या बद्दल झालं. मुंबईमध्ये नाहक रोहित पवारांना बोलून घेतलं आणि जाणीवपूर्वक फडणवीस, अजित पवार आणि शिंदेच्या निरोपावरून केंद्रातल्या मोदी आणि शहांनी ईडीची चौकशी लावली. अशाच प्रकारचं नोटीस पवारांना आलं होतं, अशाच प्रकारचं नोटीस संजय राऊतांना आलं होतं. सगळ्यांना हे त्रास देतात कारण ते तुमची बाजू घेतायत. मित्रांनो, तुम्हाला विचार करायचा आहे, जे कोणी लोक मोदी आणि शहांनी आमच्या शेतकऱ्यांचं जे वाटोळं केलंय, त्यांचं जगणं मुश्किल केलंय, त्यांच्या बाजाराची पिशवी भरायची अर्धी ठेवलेली आहे, ज्यांना प्रपंच चालवता येत नाही, आपण सर्व गरीब माणसं आहोत, शेतकरी आहोत. आणि म्हणून सांगतो की शेतकऱ्यांची बाजू घेणार या देशामध्ये जर कोणी असेल तर ते फक्त एकमात्र म्हणजे शरद पवार साहेब. जोपर्यंत शरद पवार दिल्लीमध्ये दहा वर्ष कृषी खात्याचे मंत्री होते, शेती मंत्री होते, त्यावेळेला तुमची आमची अशी दैना होत नव्हती. आमची बाजाराची पिशवी दणकावून भरत होती. आम्हाला दोन वर्षातून एकदा तरी दणकावून कांद्याला बाजार मिळत होता, सोयाबीनला बाजार मिळत होता, भुईमुगाच्या शेंगा चांगल्या जात होत्या, हरभऱ्याला बाजार मिळत होता, आमच्या आदिवासी पट्ट्यातल्या भाताला चांगला बाजार मिळत होता, हिरड्याला चांगला बाजार मिळत होता. गरीब माणसाची म्हणावा तशी भनभन होत नव्हती. आमचा हजार पाण्याचा खर्च, आमचा घरचा खर्च, पाहुण्या रावळ्यांचा खर्च, आमच्या मुलींची लग्न आम्ही टेचीत करत होतो. पण आताच काय झालंय की शेतकऱ्यांना एवढी दरिंद्री आली. यांनी काय केलंय मित्रांनो, यांनी उद्योगपती नावाचे अनेक लोक आहेत देशामध्ये, जसं मी म्हटलो अदानी, अंबानी. या अदानीला आणि अंबानीला यांनी पंधरा लाख कोटी रुपयाची कर्जमाफी केली. किती रुपयाची? पंधरा लाख कोटी रुपयाची. आणि दिल्लीमध्ये आमचा शेतकरी, तुमच्या आणि माझ्या शेतकरी तिथं गेलाय, तो म्हणतोय आमच्या घामाला दाम द्या. आम्ही राब राब राबतोय ना, त्या राबलेल्या आमच्या मुलाच्या कष्टाच्या घामाला दाम द्या, आम्हाला शाश्वत किंमत द्या, आमच्या कांद्याला दोन हजाराचा शाश्वत बाजार द्या, आमच्या सोयाबीनला बाजार द्या, आम्हाला खतं स्वस्तात द्या, आमच्या ट्रॅक्टरला डिझेल स्वस्तात द्या, आम्हाला तुमचं बाबांनो फुकट काहीच नको. मोदी बाबांना सांगितलं, टिकैत नावाचे शेतकरी नेते आहेत, त्यांनी सांगितलं ही भीक नको, घामाचा दाम द्या, सहा हजाराची भीक नको, आनंदाचा शिदा नको छटाकभर. तुम्ही काय आम्हाला भिकारी समजता काय? आणि शेतकऱ्यांना यांनी भिकारीच समजलंय, तुम्हाला आम्हाला भिकारी समजलंय, लक्षात ठेवा. म्हणून हे लोक एका खिशातून एक लाख रुपये तुमचे काढून घेतात आणि दुसऱ्या खिशामध्ये पाच रुपये टाकतायत आणि ते असं अवसान करतायत की पाच रुपये देतो बाबा, पाच रुपये घे. हे केस फुगे विकण्याचा धंदा बंद करा मोदी आणि शहा. या देशातल्या शेतकऱ्यांना हमी भाव द्या. दिल्लीमध्ये लाखो शेतकरी एकवटलेत, त्यांचा आवाज आणि तुमचा आवाज, माझा आवाज एकच आहे. तुम्ही शेतकऱ्याची अवलाद आहोत आणि ते शेतकऱ्याची अवलाद आहेत, ते आमच्यासाठी तिथं मरतायत. सातशे शेतकरी मारले मोदी आणि शहांनी. मागच्या वर्षी दिल्लीमध्ये हाच बाजारभाव मागत होते शेतकरी, सातशे शेतकरी मारले. एका मंत्र्याच्या पोरानं शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये गाडी घातली भरधाव वेगानं आणि आमच्या तीन चार शेतकऱ्यांचा जागेवर मुर्दा पाडून टाकला. एवढी मस्ती, एवढी मगरुरी, एवढी गुरमी जर तुमच्या सत्तेला असेल, या मोदी शहांना असेल, तर यांचा तख्ता आपल्याला पलटावा लागेल, नाहीतर देशच काय पण तुमचं आमचं जीवन उद्या धोक्यात येणार आहे. पवार साहेब जेव्हा होते, पवार साहेबांनी सत्तर हजार कोटीची कर्जमाफी केली आणि आमचा शेतकरी वाचवला. अनेक वेळेला मित्रांनो, जीएसटी नावाचा एक कर आणला, जीएसटी नावाचा एक कर. इथं सगळ्या लोकांना जीएसटी माहिती आहे. पुढं सलूनचं दुकान आहे, इथं टपरी आहे, इथं दुसरं सलूनचं दुकान आहे. जेवढे दुकानदार आहेत मेडिकल सहित सगळ्या दुकानामध्ये जी जी वस्तू तुम्ही खरेदी कराल त्याच्यावर जीएसटी आहे. इथं मोटरसायकल आहेत, हे आमच्या गरीबाच्या पोरांनी शेतकऱ्यांनी घेतलेत, काहींनी कर्जावर घेतलेत, काहींनी कांदा गेल्यावर घेतलेत. बापाचं स्वप्न पूर्ण करू, बापाला वाटतं मुलाचं स्वप्न पूर्ण करू. अरे मुलगा माझा गाय कॉलेज शाळेला जाईल, त्याच्या आईला कधीतरी दवाखान्यात घेऊन जाईल. गरीब माणूस वापरतो मोटरसायकल, त्या मोटरसायकल तिची किंमत होती तीस हजार. नरेंद्र मोदी आणि शहा जेव्हापासून आलेत तेव्हापासून ती गाडीची किंमत झाली एक लाख. हे एक लाख रुपये वाढले कुठून? जीएसटी नावाचा कर मोदींनी आणला आणि एका गाडी पाठीमाग गरज नसताना चाळीस हजार रुपये हे आमच्याकडून लुटले जातात, आमच्या खिशावर दरोडे घातले जातात. आणि हे भरोती कुठं होते?
दिल्लीमध्ये, केंद्रामध्ये हा सगळा पैसा वीस लाख कोटी रुपये जमा केले जातात. तुम्हाला मित्रांनो हा वीस लाखाचा आकडा कळणार नाही, परंतु तुम्हाला मी सांगतो वीस लाख कोटी रुपये जीएसटीतून तुमच्या आमच्या खिशातून दरोडे मारून तुमच्या अंगावर असलेल्या प्रत्येक गोष्टीवर जीएसटी आहे. इथं बाबा बसलेत, त्यांच्या गळ्यामध्ये मफलर आहे, ती जर नवीन घेतली ती तीस रुपयाला मिळत होती, पण जीएसटी मुळे ती झाली पन्नास रुपयाला, वीस रुपये लुटले. इथं बसलेत हे बाबा, या पिशवीवर टॅक्स, खुर्चीवर टॅक्स, नजरेसमोर दिसणारी प्रत्येक गोष्ट ही कर लावले गेलेत आणि हे कर सरकार लुटतंय. आणि तो पैसा आम्ही काय मागतोय, आमच्या गरिबांचा जो करातून आलेला पैसा आहे त्या पैशातून आमच्या शेतीला बाजार द्या. आमचा ट्रॅक्टर शेतामध्ये जातो, आमच्या ट्रॅक्टरला पन्नास रुपये लिटरनं अरे स्वस्ताच्या दरामध्ये डिझेल द्या. आम्हाला खताची गोण सातशे आठशे रुपयाला द्या. रोगारची बाटली होती कीटकनाशकाची, मी सांगतो नेहमी, ती होती एकशे तीस रुपयाला, ती झाली आता दोनशे वीस रुपयाला. लोक म्हणतात दुकानदाराला, अरे काल बाटली नेली महिन्यापूर्वी एकशे तीस रुपयाला होती, आता दोनशे वीस रुपये झाले. हे वरचे पैसे जे वाढलेत ना ते नकळत तुमच्या खिशावर या सरकारनं दरोडा टाकलाय, जीएसटी लावलाय, करातून ते पैसे जमा केलेत आणि तिकडे भरवती केली. आणि त्या पैशाचा हक्क आम्ही मागतोय, आमच्या गरीबाच्या मुलाला शाळेमध्ये सवलत द्या, स्वस्त शिक्षण द्या, स्वस्त शेतीचं भांडवल द्या. हे नाही म्हणतात, हे म्हणतात अंबानीचे पैसे माफ झाले पाहिजेत, अदानीचे पैसे माफ झाले पाहिजेत. अशा प्रकारचं सरकार सध्या आपल्या देशात आहे. मित्रांनो, सावध व्हा, जागरूक व्हा. जर वेळेत तुम्ही जागरूक झाले नाही तर शेतकऱ्यांचा पहिला बळी या देशामध्ये कोणाचा असेल तर तुमच्या शेतकरी माझ्या मायबापांचाच बळी आहे. आज आम्ही इथं फिरतोय बाजारला, पण ही सुद्धा आपल्याला वेळ येणार नाही, कारण आमच्या खिशात पैसाच राहणार नाही, आमच्या शेतीला बाजारच राहणार नाही. म्हणून अमितजी भांगरे आणि सुनीताताई भांगरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मता मागायला आलेलो नाही. ते राजकारण गेलं भाडमध्ये, मताच्या वेळेला येऊ तेव्हा तुम्ही ठरवा आपलं कोण आणि परख कोण. पण अमित भांगरेंनी भूमिका घेतली की akole तालुक्यामध्ये पहिल्यांदा जर कोणती भूमिका घ्यायची असेल, कोणाच्याही लक्षामध्ये आलं नाही, पण त्यांच्या लक्षामध्ये आलं की संविधान बचाव रॅली आपण घेऊ. हे शंभरावं गाव आहे कोतुळचं, शंभर गाव पूर्ण झालेत आणि या शंभर गावांमध्ये आम्ही लोकांमध्ये हेच सांगतो आहोत की आमचं संविधान कसं धोक्यात आहे, राजकारण कसं धोक्यात आहे. आम्ही सगळी माणसं राजकारण करतो ते गरीबाचं करतो, गरीबाच्या हक्कांसाठीच करतो. भाजपचं राजकारण आणि त्याला मदत करणारे या तालुक्याच्या आमदारांपासून, या लोकसभेच्या खासदारांपासून, शिंदे गटापासून, अजितदादाची राष्ट्रवादी सुद्धा यांना जर आपण बळ दिलं तर ते बळ परत मोदी आणि शहांनाच मिळेल. तुम्ही उद्या डोळे झाकून म्हणाल त्याचा आणि याचा काय संबंध, अकोल्याच्या आमदाराचा संबंध दिल्लीशी कसा? पण अकोल्यामध्ये निवडून येणारा कोणताही उद्याचा आमदार हा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष याचं बळ हे दिल्लीतल्या मोदी सरकारला मिळणार आहे. त्यामुळे जर तुमचे प्रश्न, तुमचे हक्क वाचवायचे असतील तर तुम्हाला तळागाळातून चाणाक्षपणे विचार करावा लागेल. आपला कोण, परखा कोण, माझा कोण, त्याचा कोण. म्हणून जो तुमच्यासाठी रस्त्यावर उतरलाय ते अमित भांगरे, त्यांच्यासाठी हात बळकट करावे लागतील. अमितजींचे हात बळकट करणं म्हणजे पवार साहेबांचे हात बळकट करणं आणि पवार साहेबांचे हात बळकट करणं म्हणजे भक्कम माणूस शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी दिल्लीमध्ये असणं. म्हणून ही गरज आहे. अशा प्रकारच्या रॅलीसाठी तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. म्हणून मित्रांनो तुम्हाला परत सांगतो की संविधान बचावच्या निमित्तानं सगळं धोक्यात आलंय. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद चाललेत, दिवसागणिक संघर्ष पेटलाय. देशामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जे ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी या देशामध्ये सत्तेवर येते तेव्हाच या देशामध्ये जातीय दंगली होतात, तेव्हाच माणसा माणसामध्ये भेद तयार होतो, तेव्हाच आपल्या आपल्यामध्ये भांडणं तयार होतात, तेव्हाच जातीचे आणि धर्माचे मुद्दे निघतात. अरे आम्ही गोळ्या गोविंदाने नांदणारी माणसं आहोत. राहुल गांधी आणि पवार साहेब हे शिकवतात, हा देश सगळ्यांचा आहे, इथं प्रत्येक माणूस त्याला स्वातंत्र्य आहे, एकतेनं राहण्याचा अधिकार आहे, गोड्या गोविंदानं राहण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारच्या या विचाराबरोबर तुम्हाला राहावं लागेल. तो विचार अमितजी भांगरेंच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहे. त्यामुळे अमितजी भांगरे शंभर गावांचा दौरा पूर्ण केलाय. ऊन, वारा, पाऊस, जेवण, अन्न या सगळ्या गोष्टी आम्ही गेल्या दहा पंधरा दिवसापासून जे जे मिळेल ते खातोय, कधी कधी उपाशी राहतोय. इथं जरी आम्ही तुम्हाला वाटत असतो पुढारी, पण बाबांनो असं नाही. आता ते पैठणचा दौरा करून आलेत, आंबोळवरून आलेत, त्याच्या आधी जामगावला होते, काल परवा तिरडा पाच पट्टा त्या कोपऱ्यातल्या भागामध्ये गाव ना गाव, वाडी ना वाडी अमितजी भांगरेंनी पिंजून काढली. आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या बरोबर आहोत. त्यांनी सांगितलं की सगळे कार्यकर्ते कामाला लागा आणि या देशातल्या शेतकऱ्यांच्या विरोधात जी काही भूमिका घेतली ती आपण लोकांमध्ये जाऊन सांगू. ही भूमिका आम्ही तुमच्या बरोबर घेऊन आलेलो आहोत. अशा प्रकारच्या या संविधान रॅलीसाठी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मनपूर्वक सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.